नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
निघालेले आहेत, किती दर मिळालेला आहे सांगा.
पहिल्यांदा सर्वांना दीपावलीच्या मनापासून शुभेच्छा देतो. दरवर्षीप्रमाणे कोल्हापूर मार्केट कमिटीमध्ये गुळाचा सौदा निघतो. यावर्षी आपण गुळाचा सौदा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. पंचेचाळीसशे रुपये हा पहिला सौदा निघालेला आहे.
आता युरोप दौऱ्यावरून थेट गुळ सौद्यासाठी
मी काल रात्री आलो युरोपवरून आणि चेअरमनांचा फोन होता मार्केट कमिटीच्या की तुम्ही यावं, तर मी येतो म्हणून सांगितलं त्यांना.
खरं तर तुम्ही दुसरा एक प्रश्न, तुम्ही युरोप दौऱ्यावर असताना या ठिकाणी डिबेंचरच्या मुद्द्यावरून आपण बघितलं, मोठमोठे मोठे मोर्चा निघाला, मुद्दा घातला.
आता त्याबद्दल त्याबद्दल सर्व नेते मंडळींनी खुलासा केलेला आहे. तुम्हाला हे त्या ठिकाणी बोलवून सगळी माहिती सविस्तर दिलेली आहे आणि दूध उत्पादकांच्या म्हणण्यानुसारच आपण ते डिबेंचर पुढीलची जी कारवाई आहे ते आपण करणार आहे.
खरं तर आज जरी मुहूर्ताचा पंचेचाळीसशे रुपये इतका दर मिळालेला असला तरी वर्षभर हा दर राहत नाही, हा एक मुद्दा आहे.
कायम राहावा अशी शेतकऱ्यांची अपेक्षा असते.
दुसऱ्या बाजूला गुळामध्ये कर्नाटकी गुळाचा जो काही मुद्दा दरवर्षी गाजतो, सौदे बंद पडतात त्या सगळ्या कारणावरनं.
त्याबद्दल मार्केट कमिटी चेअरमन सांगतील.
प्रमाणात असतो तर तो कसा या ठिकाणी सोडवला जाईल आणि हा दर कायम राहील वर्षभर का काय?
पंचेचाळीसशे रुपये दर तर मिळालेला आहे.
आता सध्या जर बघितलं तर ह्या महिनाभरामध्ये बेचाळीसशे ते पंचेचाळीसशे असाच दर आहे. मगाशी मी आता बोललो तसं जी एस टीचा प्रश्न येतो, साखर विकत घ्यावी लागते, त्याच्यामध्ये पाच टक्के शेतकऱ्यांचा तोटा होतोय. तो परतावा मिळाला तर आपल्या शेतकऱ्याला चांगला फायदा होईल. आणि परराज्यातनं जे गुळ येतोय ती वस्तुस्थिती खरी आहे, कारण मी चेअरमन झाल्यानंतर दोन वेळेला काही गाड्या पकडण्यात आल्या तर आणि त्यांच्यावरती मी दंडात्मक कारवाई केलेली आहे. आता सुद्धा तशा पद्धतीची मोहीम आपण चालू ठेवू. पण परराज्यातनं येणारा गुळ जर आमच्या जर कोणी डायरेक्ट मार्केटमध्ये येत असेल तर ते ठीक आहे, पण परस्पर जात असेल तर ते योग्य नाही. अशा पद्धतीनं आपण आमच्या मार्केट कमिटीच्या वतीनं स्थानिक शेतकरी जो आहे की कोल्हापूर जिल्ह्यातला जे गुळ आहे हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही तर संपूर्ण देशभर प्रसिद्ध गुळ आहे. या गुळाची नाव आणि लौकिकता निश्चितपणानं टिकून राहावी. या मातीमध्ये असणारा गुणधर्म किंवा या मातीमध्ये असणारी चव आहे तो जो गुळ आहे तो बाहेर कुठेही भेटू शकत नाही. हे टिकवून ठेवण्यासाठी जे प्रयत्न करावे लागतील ते माझे सर्व संचालक मंडळाने आम्ही निश्चितपणाने ते प्रयत्न करू. बाहेरच्या राज्यातून गुळ येण्याच्या दृष्टिकोनातून जर येत असेल, आता सुद्धा येतो, पण त्याच्या सौद्यामध्ये येतो किंवा परस्पर जरी आला तर त्याची विल्हेवाट योग्य त्या पद्धतीनं लागली पाहिजे आणि आमच्या शेतकऱ्यांना योग्य भाव मिळाला पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही निश्चितपणानं प्रयत्न करू.
खरं तर अनुभव असा आहे की आजचे मुहूर्ताचे सौदे निघाल्यानंतर जानेवारीच्या दरम्यान किंवा फेब्रुवारीच्या दरम्यान हे गुळ सौदे अ, वेगवेगळ्या कारणाने बंद पडतात, मग ते हमालांचा प्रश्न असेल किंवा कर्नाटकाचा जो
आता गेल्या दोन वर्षामध्ये अशा पद्धतीचं कुठलं कृत्य झालेलं नाही आहे, पण आता सध्या चालू परिस्थितीला व्यवस्थितरित्या चालू आहे.
गेल्या दोन वर्षात
हमालांच्यामध्ये काही मतभेद असतात, त्यावेळेला काही वेळेला ही चेन अशी आहे की हमालापासून, आडत्यांच्यापासून, व्यापाऱ्यांच्यापासून, शेतकऱ्यांच्यापासून, बारीक सारीक कामगारांच्यापर्यंत ही एक ठरलेली चेन आहे. त्यातलं एक जरी कुठलं जरी लीक झालं तरी हा संपूर्ण मार्केट बंद पडू शकतं. आज सगळ्या घटकांना जर विश्वासात घेऊन जायचं असेल तरच हे मार्केट चालतं. म्हणजे इथल्या हमालाला सुद्धा तितलीच तितकीच ताकद आहे, शेतकऱ्याला बी तितकीच ताकद आहे आणि व्यापाऱ्याला पण तितकीच ताकद आहे. या सगळ्यांच्या चेनमधनं हीच चेन चालली पाहिजे.
शेतकऱ्यांना काय आवाहन कराल? जास्तीत जास्त दर मिळणार आहे या ठिकाणी आणि जास्तीत जास्त गुळ या ठिकाणी आणण्यासाठी काय आवाहन?
शेतकऱ्यांच्यासाठी ज्या आता काही उपाययोजना असतील तर त्यांच्या सगळ्या सूचना ऐकून घेतल्या जातील आणि निश्चितपणानं गुळ गुळाची आवक ही घटलेलीच आहे. गेल्या वर्षी मला वाटते काहीतरी एक चोवीस लाख पंचवीस लाख तीस किलोमध्ये त्यांनी कन्वर्ट केलं तर एकूण गुळाची आवक झालेली आहे. आता ह्या वर्षीचं जर बघितलं करायला लागलोय की ही चाळीस लाखापर्यंत कशी जाईल, म्हणजे उत्पन्न ह्याचं निश्चितपणाने ह्या आमच्या ज्या शेषच्या माध्यमातून चार कोटीच्या पुढचं उत्पन्न व्हावं असा आम्ही संकल्प आजच्या पाडव्याच्या निमित्तानं आम्ही करतोय. आणि गुळाची आवक वाढेल याच्यासाठी आमचे सर्व अधिकारी लोक आणि आमचे सर्व संचालक मंडळ त्याच्यासाठी निश्चितपणानं कटिबद्ध आहेत. ते काम करून घेतील आणि आम्ही त्याच्याकडे लक्ष देईन आणि गुळाची आवक वाढेल, चांगला दर शेतकऱ्याला मिळेल याच्यासाठी आपण प्रयत्नशील राहू.
Thank you. धन्यवाद.